हे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. महाराज तुम्हाला विचार पडला असेल, महाराज एक तर सुरुवातीला नाही घोसला, खालून बी नाही घोसला, तुका म्हणे कोण बी नाही घोसला, मधातच का? जसं दादा पहिल्या राजवाड्याला 4 दरवाजे असायचे, पर्या गावाला इशी असायचे, 4 दरवाजे असायचे, तसं गाता हा माझ्या तुकोबराचा राजवाडा आहे. माझ्या बुद्धीला वाटलं मधातून सुरुवात करावी, बराबर दयावंताचे अंतकरणाला मला तिथं सोडायचंय. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. महाराज अपकार्यावर उपकार करण्यासाठी माझे साधू संत येतात. नोहे नोहे देवानी काही गोष्टी अशा निर्माण केल्या परोपकार करण्यासाठी. ऐका मोजा, मी सांगतो तुम्हाला. रविचंद्रो घना वृक्षा नदी गाव सज्जन. हा किती झाल्या? झोपले नाही जागेत, नुसते टुळटुळू पाहते. महाराज काय सांगतो काय नाही. रविचंद्रो घना वृक्षा नदी गाव सज्जन. 7 गोष्टीत बर का परोपकार करण्यासाठी. हे साती सांगत नाही, 2 सांगणार आहे. ऐका अनिल दादा, गाय दूध देत असताना कोणासाठी देते? हा बोला बोला, कोणासाठी देते? इकडं गाय माहित नाहीत का? फक्त दूधवाला बाबा माहिती आहे का? हा असं पोराला विचारलं, असं सिटीमध्ये गेलो मुंबईसारख्या ठिकाणी, त्याला काय दूध कोण देतं? ते मला भैया देतो दूध. अवघड आहे आता, पोरं लय विचित्र आहेत. त्याला सहज विचारलं, बाळा दूध कोण देतं रे? ते म्हणलं भैया. त्याला काय माहित काय? परोपकार करण्यासाठी गाय दादा काय दूध कशासाठी देते? आपल्या आपल्या वासरासाठी, आपल्या बछड्यासाठी ती गाय दूध देते. पण इमानदार शेतकरी, इमानदार शेतकरी, मला सांगा खरंच तुम्ही गायला पाहणा पिऊ देता का? त्या वासराला पाणी जोपर्यंत पाना त्या गाय फोडत नाही तोपर्यंत त्या वासराला पाजिता. आणि अख्खं दूधच पिऊन देता का त्याला नंतर? हा पान होल्याच्या नंतर नाही. इमानदार शेतकरी त्या वासराच्या बचळ्यामध्ये हात घालतो आणि खुंड्याला टाकतो. ती गाय परोपकार करते, तुम्हा मला दूध देते, तिचं वासरूही जगलं पाहिजे. आणि आपल्यासाठी एखाद्या मुलाला आई नसू द्या, त्या गाईच्या दुधावर मुलगा जगतो. परोपकार करते गाय.
गोदावरी गंगा उगमापासून झाडा झुडपांना जे पवित्र करते ती परोपकार करण्यासाठी वाचे म्हणता गंगा गंगा. तसं तुमचं आमचं जीवन आहे दादा, परोपकार करण्यासाठी आहे. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो पहचाने उसे इंसान कहते हैं. खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरावे. असं नाही का? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. काय गोड चिंतन आहे दादा. पहिल्या कविता एवढ्या गोड होत्या. ए आंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा गाई मध्ये मले दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा तान्हा, दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पान्हा. पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय. जुनं ते सोनं आहे दादा. आत्ताचे गाणे माझ्या मुलीला सांगितलं, ए तायडे तुला अभंग येतो, तुला गाणे येतात का? हो येतं ना. तिनं चालू केलं. सांगू का? पप्पा सांगा कोणाचे, इंग्रजीमध्ये कविता आहे. ती म्हणले आताच्या कविता. असंच आम्ही एकदा कार्यक्रमाला जात असताना थोडा लवकर गेलो. गेल्याच्या नंतर तिथं हळदीचा कार्यक्रम चालू होता. जुना ते सोनं सांगतो बरं का. तिथं दोन माता माऊल्या दळायला हळद दळतात का? इथं लग्नामध्ये हळद दळतात का? आपले मराठवाड्यातले सर्व आहेत म्हणून तुम्हाला हळद दळण्याचा कार्यक्रम माहीत असेल. त्या दोन जातं घेतलं दळत असताना मला वाटलं कधी सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेकी असं काहीतरी गोड म्हणतील. पण महाराज या माता माऊल्या कुठून ऐकत्यात, कुठून माथ्यात तयार करतात, माठातलंच मारत्यात, पण सुंदर असतं बरं का काही काहीच. मी ते ऐकत असताना माझ्या मनामध्ये रुजू करून घेतलं. त्या म्हणत होत्या, काय म्हणत होत्या सांगू का? सांगू का? जात्यावरचं गाणं म्हणत होत्या. ए जंगल गदाट झाडी काय स्तब्ध होऊन ऐकायल्यात मा, अशा गोष्टी ऐकावं लागतात ना. मग एक म्हणायची, तुला येत नाही तू सांग, थांब. ए जंगल गदाट झाडी, बंदूक माझा दारू काडी, कोण्या मेल्याने केली चाडी, आली पोलिसाची गाडी, ग्रुंग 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 ग्रुंग. आता मला वाटलं आता ही दुसरं काहीतरी म्हणेल, परंतु दाना तिनं बी काहीतरी चांगलं म्हणाव ना, ती बी म्हणू लागली. सांगू का? <laughs> सांगा. दुसरी म्हणू लागली, जात वढायची म्हणायची, ए दारूचा ग धंदा, दारूचा ग धंदा नाही लहान सान, बंदूक माझा पैलवान धरून हाणला पोलिसान. हे आताचे गाणे, <laughs> हे आताचे गाणे. डोक्यावर पदर घेतलेली एक माता, बुजुर्ग माता, नवीन बा नऊवार साडी अंगावर घातली, कंपाळ भर कुंकू आहे, पदर घेतलेला आहे. तुम्हाला येत नाही म्हणाली, काय जात्यावर म्हणता तुम्ही गाणे. आता ती आजी माय गाणं म्हणत होती, ए वाट चार वाट सरा, काय पाहतोसी खेड्यात, पंढरीचा पांडुरंग माझ्या भावाच्या वाड्यात. किती सुंदर लागलं हे. तसंच किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो पहचाने उसे इंसान कहते हैं. बाबा ते साधू संत परोपकार करण्यासाठी या ठिकाणी येतात. मग दादा परोपकार कोणावर केला तर जाऊन सांगतो दादा, ऐका.
ज्ञानोबाराया चौघ भावंड आळंदीमध्ये राहत असताना दादा संत काय परोपकार करतात याच्या बळी दृष्टांत सांगतो ऐका. चौघ भावंड सिद्धपीठामध्ये राहतात. राहत असताना ज्ञानोबारायाला त्रास द्यावा, मुक्ताबाईला त्रास द्यावा, सोपान काकाला त्रास द्यावा. एक दिवस 5 वर्षाची 5 दिवस झाले गडे अन्नाचा कण पोटामध्ये नाही. त्याचं नाव आहे मुक्ताबाई. 5 दिवस झाले अन्नाचा कण पोटात नाही. माझे ज्ञानोबाराय त्या मुक्ताबाईचा चेहरा पाहतात, सुकलेली मुक्ताबाई पाहतात. 5 वर्षाचे 5 वर्ष झाले, 5 दिवस झाले, अवघ पाण्यावर दिवस काढते. सुकलेला चेहरा पाहिला माझ्या मुक्ताबाईचा. ज्ञानोबाराय कुटियामध्ये गेले, एक फडक घेतलं, फडक घेऊन आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी आले. अरे नका का माझ्या निवृत्ती दादाला खायला भेटेना, नका का माझ्या काकाला खायला भेटेना, नका का मला खायला भेटेना. 5 दिवस झाले, 5 वर्षाची मुक्ताबाई आहे, ती उपासी आहे. झोळी हातात घेतली, आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी गेले. गेल्याच्या नंतर प्रत्येक घरामध्ये माझ्या ज्ञानोबाराने जावं, आई मधुकरी म्हणून हाक मारावी. ज्ञानोबारायला पाहिलं ना तर त्या ब्राह्मण लोकांनी घर बंद करावे, दार बंद करावं. एक नाही, दोन नाही, तिसऱ्या चौथ्या घरी जावं. ज्ञानोबाराय पाचव्या सहाव्या घरी गेले. त्या मातेच्या गैभर निर्माण झाला. ज्ञानोबारायचा चेहरा पाहिला, कुरुळे कुरुळे केस आहेत, गोरे गोरे गाल आहेत, तेज पुंज असणारी मूर्ती ज्ञानोबारायाची पाहिली. गहिवराला ज्ञा घरात गेले, कोरडा सिदा होता, पीठ घेतलं, माझ्या ज्ञानोबारायाच्या झोळीमध्ये टाकलं गड्या. आता ज्ञानोबाराय खुश झाले. नका का माझ्या काकाला भेटे ना, नका का मला भेटे ना. 5 दिवसाची 5 वर्षाची मुक्ताबाई आहे, तिचं पोट भागेल म्हणून ते झोळीत पीठ घेतलं. आणि आता जो घाट बांधलाय त्या घाटाच्या दिशेने येत असताना ज्ञानोबारायाच्या समोर एक इसोबा नावाचा ब्राह्मण बसलेला होता. का रे ज्ञाना, कुठं गेला होता? काका आळंदीमध्ये भिक्षा मागण्यासाठी गेलो होतो. काका तुम्हाला सांगितलं होतं इंद्रायणीमध्ये स्नान करायचं नाही, गावामध्ये भिक्षा मागायची नाही, तुम्ही आलात कशाला? ज्ञानोबाराय हात जोडून उभे राहतात. इसोबा काकांना त्या ज्ञानोबारायाच्या हातातली झोळी घ्यावी.
ऐका, ज्ञानोबारायाच्या हातातली झोळी ज्ञानोबाराया इसोबा काकाने घ्यावी आणि जे पीठ मिळालेले ते पीठ पाती मिक्स करावं. एवढ्यावर काका नाही थांबला. जे पीठ होतं पायाचे पूर्ण माती मिक्स केलंय गड्या. काका मला भूक लागली नाही काका, माझ्या काकासाठी नाही तर 5 वर्षाची 5 दिवस झालेत काका, एकुलती एक माझी मुक्ता आहे, तिला भूक लागली म्हणून ज्ञानोबाराय द्या ओ काका. तो काका ऐकत नाही, पायानं ते पीठ माती मिक्स करतो गड्या काका आणि ज्ञानोबारायाच्या छातीमध्ये लात मारतोय. ओक्सा भोगसी ज्ञानोबाराय जमिनीवर पडतात. आजूबाजूला खेळणारी मंडळीला मुलं होती, अरे हाणारे या ज्ञानाला, म्हणून त्यांनी चिखलानं ज्ञानोबारायाला मारावं. ज्ञानोबा ओक्सा बोक्सी रडतात. रडत असताना सिद्धपीठामध्ये जात असताना देवाशी भांडतात, देवा अरे असं आम्ही केलं तरी काय की जगाने आम्हाला मधुकरी मागू द्यावी नाही, कोरडा सीधा खाऊ देऊ नाही, असं काय पाप केलंय? अरे आमच्या मायबापानं आमची मुंज व्हावी, आम्हाला जगाने आपलंस करून घ्यावं, याच्यासाठी दादा आम्हाला उत्पन्न केलं का? आमचा त्रास थांबावा, आम्हाला जगाने मान्य करावं, आमच्या मुंज व्हाव्यात, याच्यासाठी आमच्या मायबापानं प्राणत्याग केलाय. अपराध काय झाला? ज्ञानोबाराय का ताटी लावतात आणि ओक्सा बोक्सी देवाकडे रडतात, का रे देवा असा कोणी अपराध केलाय आम्ही तुझा, जगाने आम्हाला मधुकरी देवी नाही. त्यावेळेस तो आवाज ऐकून, ज्ञानोबारायाचा आवाज ऐकून मुक्ताबाई जवळच येते. दार लावलेले कुटियामध्ये रडतात आणि मुक्ताबाई म्हणते, का दादा मला माहित आहे तुम्हाला इसोबा काकांनी मारलंय, तुम्ही रडतात, रडू नका काका, तुमचा चेहरा पाहिला ना काका भूक पळून जाते हो, तुम्ही योगी आहात.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन योगी पावन मनाचा साहे अपराध जना.
ज्ञानोबा रडतात, मुक्ताबाई समजूत काढते, दादा नका ओरडू, जग जरी तुमच्यावर कोपलं ना का दादा, विश्व रागे
साहे अपराध
झाले. तुम्ही योग्याचे राजा आहात, साधकाचे मायबाप. विश्व जरी तुमच्यावर कोपलं तर तुम्ही संत आहात. तुम्ही विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानोबरायाची समजूत काढत असताना जिनं 5 दिवस झाले अन्नाचा कण पोटामध्ये नाही, ती मुक्ताबाई ज्ञानोबरायाची समजूत काढते. काढत असताना त्या मुक्ताबाईनं माझ्या ज्ञानोबरायानं उपकार केला, ज्याने कुटका मागू दिला नाही, भीक मागू दिली नाही, त्या काका इसोबा काकावर उपकार केला. काय उपकार केला? कधीतरी औंढा नागनाथला गेलात, तिथं पहा इसोबा काकाची समाधी आहे. नामदेवरायाचं गुरु बनण्याचं सामर्थ्य मुक्ताबाईनं त्याला प्रदान केलंय. म्हणून असा असणारा इसोबा काका, अधर्मी असणारा इसोबा काका, अपकार्यावर उपकार करणारा काका, त्याही ज्ञानोबरायाला त्रास दिला, माझ्या मुक्ताबाईला अन्न मिळू दिलं नाही, त्या इसोबा काकावर उपकार केला, त्या इसोबा काकावर दया केली, म्हणून तर ते संसारिक धन्य आहेत. अभंगाचं पहिलं
धन्य ते संसारी, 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 धन्य ते संसारी.
वा वा वा. जे दया दाखवतात धन्य ते संसारी. कोण धन्य आहेत? ते संसारिक धन्य. दादा माझ्या ज्ञानोबरायाच्या संगतीला कोण धन्य आहेत? माणसावर दया करतील काय नवल, पण जड मोड असणारा, कधी सरकशीमध्ये न चालणारा प्राणी. अनेक सरकशीमध्ये तुम्ही प्राणी पाहिले असेल, पण रेडा कधी पाहिला का? पाहिला का झेंडे दादा? हा पाहिला का? ह्या सर्कशीमध्ये रेडा ठेवला आहे, पाहिलं का? गाढव पाहायला भेटतील, ते बी गाढ इमानदार असतं, ज्याच्यापाशी नाव घेतलं तिथंच जाऊन उभा राहते महाराज. मग सर्कशीमध्ये रेडा पाहिला का कधी? हाल्या हा नाही पाहिला. पण तो माझ्या ज्ञानोबरायाच्या संगतीमध्ये आला. कधीतरी नाशिक हवेवर आळेफाटा म्हणून गाव आहे. जसं तुम्ही आम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती मंदिरामध्ये स्थापन करतो, तशी आळेफाट्याला रेडेवाडीला रेड्याची समाधी आहे.
तुम्ही फक्त रेडा म्हणायचा. जर आपण 7 दिवसाचा सप्ताह साजरा करतो, तसाच सप्ताह कोणासमोर साजरा करतो? नेवासे याच्याजवळ, आळेफाट्याजवळ, रेड्याच्या समोर. दर 15 दिवसाला एकादश आहे, एकादशीला कीर्तन आहे. कोणासमोर? कोणासमोर? रेड्यासमोर. जसं आम्ही पंक्ती या ठिकाणी घालतो, सर्वांना पंक्ती देतो, असा सप्ताह, असाच कीर्तनकार रेड्यासमोर कीर्तन करतात. एवढंच नाही, आपण जसा पहारा विण्याचा पहारा ठेवतो, आपला 7 दिवसाचा असतो, त्या रेड्याच्या समाधीसमोर 24 तास पहारा आहे. कोणासमोर? रेड्यासमोर. 15 दिवसाला कीर्तन आहे, सप्ताह आहे. कोणासमोर? रेड्यासमोर. एवढंच नाही, तुमच्यासारखे माझ्यासारखे हजारो रेडे त्या रेड्याच्या दर्शनासाठी जातात. याचं कारण आहे दादा, का? त्याचं कारण आहे माझ्या ज्ञानोबारायाने त्याच्या मस्तकावर हात ठेवला, तो रेडा रेडा न राहता रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व तुझ्या चारविला, शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. माणसाचा उद्धार करतील काय नवल, एक रेडा येतो, त्या रेड्यावर दया दाखवतो, म्हणून ते धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, रेड्यावर दया करतात. यात काय नवल, ज्यावेळेस माझ्या ज्ञानोबाराला भेटण्यासाठी दादा चांगदेव महाराज आले होते, जिवंत वाघ आहे, जिवंत हातामध्ये साप आहे. विश्रांत वडावर आलेला चांगदेव महाराज, जिवंत वाघ आहे, जिवंत साप हातात आहे. एक साधक ज्ञानोबारायाला सांगतात, ज्ञानोबाराय तुम्हाला भेटण्यासाठी 1400 वर्ष जगणारा चांगदेव तुम्हाला भेटण्यासाठी येतोय. कशावर? वाघावर, जिवंत साप आहे. मग ज्ञानोबाराय सकाळी सकाळी भिंतीवर बसलेली होते, दगड माती एकत्र आले. त्या भिंतीला ज्ञानोबारायाने आज्ञा दिली, चालवली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. दगड माती एकत्र केले, ज्ञानोबारायचा स्पर्श झाला. चांगदेव महाराजाला भेटण्यासाठी ज्ञानोबाराय दिले गेले. गेल्याच्या नंतर आता ती भिंत भिंत न राहता. माता माऊल्यावर तुम्हाला विचारतो, तुमच्या भिंतीला कधी हळद कुंकू दिलंय का? घरच्या दिलंय का? कधी आळंदीला गेले तर पहा, कधी आपल्या भिंतीला आपण पूजित नाहीत, साखर फुटाण ठेवलेली नाही येत. परंतु कधीतरी आळंदीमध्ये दर्शनाला जा, ज्ञानोबारायाची भिंत चालवलेली आहे, त्या भिंतीला दादा हळद कुंकू लावलेला असेल, गुळ लावलेला असेल, साखर फुटाने ठेवलेले असतील. काय तर माझ्या त्या आता भिंत भिंत न राहता त्या भिंतीवर माझ्या ज्ञानोबारायाने कृपा केली, म्हणून त्या भिंतीवर उपकार केले. दयावंत जे अंतरी. एवढंच नाही, कधीतरी नेवासेला गेला, तुम्हाला मंदिरासाठी मूर्त्यासाठी हजारो मंदिरं दिसतील. मी हे सांगतोय ते सत्य आहे, कधीतरी जाऊन पहा बरं का. नेवाशाला कधी जी ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? हा, ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी वाचत्या नाही इथं. ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी सांगितली आणि एका मड्याच्या हातातून सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. सच्चिदानंद बाबाच्या हाताने नेवाशाला ज्ञानेश्वरी तयार झाली. ते ठिकाण कधीतरी ज्ञानोबारायाच्या निवासाला गेलात, मूर्तीसाठी हजारो मंदिर आहेत, परंतु तुम्ही कधी पाहिलं का खांबाचं मंदिर? ज्याच्यावर मंदिर उभा केलंय त्याचं कधी मंदिर तुम्ही पाहिलंय का? पाहायचं जर असेल तर माझ्या ज्ञानोबारायाने त्या दगडाचं मंदिर केलंय, मंदिर. ज्ञानोबारायाचा पाठीचा स्पर्श झाला, आता तो दगड दगड न राहता तो ज्ञान स्वरूप होतो. म्हणून त्या दगडावर दया दाखवता, म्हणून ते संसारिक धन्य आहेत. विठोबा रखुमाई,
विठोबा हा विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हार टाकू द्या. हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हार टाका हार.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, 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 रखुमाई.
जय विठोबा, जय जय विठोबा, जय जय विठोबा, जय जय विठोबा रखुमाई. हा विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.